हॅलो एव्हरीवन, सो आज आहे आपला DAY TEN आणि आज मी ऑडिओवरती रेकॉर्ड करणार आहे because आज आहे संडे आणि आजचा जो टॉपिक आहे तो काल सांगितल्याप्रमाणे खूप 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 इम्पॉर्टंट आहे. सो पूर्ण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला तुमचं खूप प्रेम द्या. तुमचं एक कमेंट हे आम्हाला खूप हुरहुरी देतं आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि तुम्ही केलेलं एक कमेंट, एक लाईक आणि एक शेअर हे एनर्जी एक्सचेंज असतं. Because आपण जेव्हा कुठलंही ज्ञान घेतो आणि त्याच्या बदल्यात आपण जेव्हा एक एनर्जी एक्सचेंज देतो तेव्हा आपण कुठल्याही कर्मबंधनात अडकत नाही. सो नक्की कमेंट करा की तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय. So I will come to know की ह्या प्रवासामध्ये अजूनपर्यंत कोण माझ्यासोबत टिकून आहे. कारण जेव्हा मला तुमची नावं कळतात ना, सो मी एक रेखी मास्टर असल्यामुळे, एक हीलर असल्यामुळे तुमचं नाव जरी माझ्या डोळ्याखालून गेलं ना तरी ऑटोमॅटिकली तुम्ही हील होत असता. सो सुरू करूया आजचा खूप खास व्हिडिओ आणि तो व्हिडिओ म्हणजे आहे प्रेम. सो प्रेम म्हणजे नक्की काय असतं? आपल्याला जे प्रेम माहिती आहे ते फक्त पिक्चरमधलं माहिती आहे आणि रिअल लाईफमधलं माहिती आहे. पण देव म्हणजे प्रेम आणि आपण देवापासून बनलोय हे मी तुम्हाला डे वनपासून सांगते की देवाने एक पृथ्वी बनवली आणि त्याला वाटलं की त्यांनी हे जग एक्सपिरियन्स करावं म्हणून आपण त्याच्यापासून वेगळे झालो अणु आणि रेणूच्या रूपामध्ये आणि त्या असंख्य करोडो आत्मा म्हणजे आपण. सो आपल्यामध्येच देवाचा अंश आहे आणि माणसाचंही खरं स्वरूप प्रेमच आहे. आपण या जगात भीती, राग, कॉम्पिटिशन कधीच घेऊन आलो नव्हतो. एखाद्या लहान बाळाला बघितलंय ना, त्याला आईने कितीही मारलं, धोपटलं तरी ते परत पाच मिनिटात सगळं विसरून जातं आणि आपल्या मम्मीला जाऊन मिठी मारतं. कुठलाही माणूस असू दे, तो प्रत्येकावरती प्रेम करतो आणि त्या बाळाला गरीब, श्रीमंत, राग, रुसवा ह्या कुठल्याही गोष्टी कळत नाही. पाच मिनटं ते नाराज होतं पण दोन मिनटात ते सगळं विसरून जातं. सो ते लहान बाळ म्हणजे प्रेम असतं. पण जसे जसे आपण मोठे होतो तसं ते प्रेम कुठेतरी हरवायला लागतं. सो थोडंसं थांबा आणि एक मोठा श्वास घ्या आणि आठवा, प्रेम म्हणजे ही भावना नाही आहे. प्रेम म्हणजे एक ऊर्जा असते आणि ती दैवी ऊर्जा आहे. आपण जेव्हा देवाकडे जातो किंवा जर तुम्ही गुरु मानता आणि स्वामी समर्थांकडे जाता तर खरं सांगा, तुम्हाला तिकडे एक प्रेमाची ऊर्जा जाणवते ना? सो ती ऊर्जा तुम्हाला बनायचं आहे. सो जेव्हा तुम्ही प्रेमाच्या भावनेत असता तेव्हा तुम्ही ना स्वतःला देवाच्या फ्रिक्वेन्सीशी जोडत असता. सो प्रत्येक पॉझिटिव्ह एनर्जी ही एक फ्रिक्वेन्सी आहे. जसं आता आपण ह्या व्हिडिओद्वारे कनेक्ट झालोय, तुम्ही कधी विचार केला होता का लहानपणी की एखादं असं माध्यम येईल ज्या माध्यमातून तुम्ही एकमेकांना कुठूनही कुठलेही व्हिडिओ पाठवू शकता किंवा कुठल्याही विचारांशी जोडले जाऊ शकता? जबकी ना तुमच्या आणि माझ्यामध्ये कुठली वायर आहे जसं आधी केबलला तरी वायर असायची हो, पण आता मोबाईलला कुठली वायर आणि कुठली रस्सी, तरीसुद्धा तुम्ही मला ऐकू शकताय. आणि कोणालाही फोन लावून त्या फ्रिक्वेन्सीशी जसे तुम्ही जोडले जाता ना, त्याच प्रकारे तुम्ही प्रत्येक एनर्जीशी जोडले जाता. सो प्रेम म्हणजे काय ह्याची कल्पना आपल्याला आधी समजून घ्यायला हवी. जे लहान मुलं सगळ्यांवरती करतात ना, ते खरं प्रेम. सो आज मी वेगळ्या प्रेमाबद्दल बोलणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात एक प्रेम तर असतंच आणि आपण आपल्या प्रेमावरती खूप प्रेम करतो आणि आपण त्या प्रेमासाठी सगळं काही करतो. म्हणजे प्रेम ही जी भावना असते ना, ही खूप सोज्वळ आहे. आणि प्रेम म्हणजे हे जगातलं सगळ्यात एकदम हायर कॉल म्हणजे हायर फ्रिक्वेन्सी म्हणू शकतो आपण त्याला, म्हणजे उच्च कंपन म्हणजे उच्च फ्रिक्वेन्सी. सो ह्या विश्वातली प्रत्येक गोष्ट, तुमचे विचार, तुमचे शब्द, तुमचे भावना, हे सगळं व्हायब्रेशन असतात. आणि ह्या सगळ्या व्हायब्रेशनमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट व्हायब्रेशन म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? प्रेम. सो जेव्हा आपण प्रेमात असतो तेव्हा आपलं मन शांत असतं आणि जेव्हा आपण प्रेमात असतो तेव्हा सगळ्या गोष्टी खूप छान असतात की नाही? सो जेव्हा आपण प्रेमात असतो आपली आत्मा प्रसन्न असते आणि आपण ह्या विश्वामध्ये खूप सारे चमत्कार घडवून आणू शकतो. सो आपण नेहमी स्वतःला म्हणायला हवं की मी खूप आभारी आहे की मी सध्या जिवंत आहे, कारण जिवंत असणं ही सुद्धा देवाची कृपाच आहे की तुमच्यावरती. या वेळेला कितीतरी लोक व्हेंटिलेटरवरती असतील, कितीतरी लोकांनी रात्रीच आपला शेवटचा श्वास घेतला असेल, कितीतरी लोकांचे ॲक्सिडेंट झाले असतील. सो जेव्हा तुम्ही ग्रॅटिट्यूडमध्ये येता तेव्हा तुम्ही प्रेमाच्या भावनेमध्ये येता. सो ग्रॅटिट्यूड म्हणजे काय? ग्रॅटिट्यूड म्हणजे जे आहे त्याच्यासाठी आभारी असणं. सो जेव्हा तुम्ही आभारी असताना तेव्हा प्रेम ऑटोमॅटिकली तुमच्या लाईफमध्ये फील व्हायला लागतं तुम्हाला. आणि जेव्हा तुम्ही ग्रॅटिट्यूडमध्ये येता, त्या प्रेमाच्या भावनेमध्ये येता, तेव्हा तुमचे ना मॅनिफेस्टेशन फटाफट व्हायला लागतात. सो मॅनिफेस्टेशन्स म्हणजे आपल्याला जे हवंय ते मिळवणं. सो तुमच्या आयुष्यात जे काही घडतंय ते तुमच्या आतमध्ये काय चाललंय त्याच्यावरती, त्या फिलिंग्जवरती अवलंबून असतं. सो जर तुमच्या आतमध्ये फक्त प्रेम असेल, ग्रॅटिट्यूड असेल, श्रद्धा असेल, तर आपलं जीवन आपल्याला तेच परत देतं. जसं आपण जर एक नारळाचं झाड लावलं तर तेच नारळाचं झाड मोठं होऊन तुम्हाला शंभर नारळ देणार आहे. एक तांदूळ लावला तर त्यालासुद्धा हजारो तांदूळ येणार आहेत. सो अशाच प्रकारे जेव्हा तुम्ही प्रेमाचं झाड लावता तेव्हा तुमच्या आयुष्यात आणखीन चांगल्या घटना येणार आहेत, खूप प्रेम येणार आहे, खूप शांत परिस्थिती येणार आहे. आणि जर तुमच्या मनामध्ये भीती असेल, राग असेल किंवा कमीपणाची भावना असेल तर तेच व्हायब्रेशन तुमच्या आयुष्यामध्ये परत येतात. सो आपल्याला प्रेम बनायचं आहे. सो जेव्हा तुम्ही घरातून बाहेर पडता तर घराच्या बाहेर दिसणारी झाडं, ॲनिमल्स, माणसं ह्या सगळ्यांवरती तुम्हाला प्रेम करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल, मॅम समोरचा व्यक्ती वाईट असेल तर त्याच्यावरती कसं प्रेम करू शकतो आपण? पण जरी तो व्यक्ती वाईट असला तरी जेव्हा तुम्ही त्याच्यावरती प्रेम करता ना, तेव्हा तो परमेश्वर असतो ना, ज्याचा चोवीस तास तुमच्यावरती कॅमेरा असतो. सो तो खरं खोटं वाईट सगळं बघत असतो आणि त्याचा जो रेकॉर्ड असतो ना, तो एकदम फुलप्रूफ असतो. आपल्याला असं वाटतं ना की कधी कधी आपण खूप चांगलं काम करतो पण कोण आपल्याला ॲप्रिशिएटच नाही करत, पण तो देव ना नेहमी तुम्हाला त्याचं फळ देतच असतो. सो तुम्हाला आता भीतीतून प्रेमाकडे जायचं आहे, रागातून प्रेमाकडे जायचं आहे. सो प्रेम ही सगळ्यात वेगाने काम करणारी भावना आहे. सो जेव्हा तुम्ही प्रेमात असता तेव्हा तुमचं जे हृदय आहे ना ते मॅग्नेटिक होतं आणि जगातल्या सगळ्या पॉझिटिव्ह ऊर्जेला तुमच्याकडे ओढतं. सो प्रेम ही केवळ भावना नाही आहे, प्रेम ही एक हिलिंग फ्रिक्वेन्सी आहे. सो जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल प्रेमाने विचार करता ना, तेव्हा तुमचं एनर्जी फील्ड वाढतंय. म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्याबद्दल वाईट विचार करता किंवा रागाने विचार करता तेव्हा नुकसान त्याचं नाही होतंय, तुमचं होतंय. कारण जेव्हा तुम्ही प्रेमाने एखाद्याबद्दल विचार करता ना, तेव्हा बेसिकली होतं काय माहिती आहे, तुम्हाला तुमचं एनर्जी फील्ड म्हणजे तुमचा ऑरा वाढण्यासाठी मदत होते. आणि जेव्हा तुमचा ऑरा पॉझिटिव्ह होतो तेव्हा सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली छान व्हायला लागतात. सो जर कोणी रागवलेलं असेल आणि तुम्ही त्यांच्याकडे प्रेमाची भावना पाठवली तर खरंच थोड्या वेळाने त्याचा राग शांत होतो. कधीतरी करून बघा. जर समजा तुमच्यावरती कोणीतरी भडकलेलं आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की मला त्याला मनवायचं आहे, सो फक्त त्याला I am sorry, please forgive me, thank you and I love you, I am sorry, please forgive me, thank you and I love you, ही जेव्हा तुम्ही भावना पाठवता ना, म्हणजे ह्यालाच होपोनोपोनो म्हणतात. सो ही भावना जेव्हा त्याच्याकडे जाते, होपोनोपोनोवरती एक सेपरेट व्हिडिओ येणार आहे. सो जेव्हा ही भावना तिकडे जाते ना, सो तेव्हा ती व्यक्ती ऑटोमॅटिकली तिचा राग जायला लागतो. सो जे तुम्ही व्हायब्रेशन पाठवता ना, तसंच प्रतिउत्तर तुम्हाला त्या व्यक्तीकडून येत असतं. म्हणून प्रत्येकाला प्रेम पाठवा. म्हणून देव सांगतो ना की प्रेमापेक्षा मोठा धर्मच नाही आहे मुळी जगामध्ये. आणि प्रेमच कितीही मोठा द्वेष असो त्या द्वेषाला वितळवू शकतो, एखाद्या दुःखाला शांत करू शकतो, नात्यामध्ये पुन्हा प्रकाश आणू शकतो. सो तुम्हीच विचार करा ना, कधी कधी मुलं आईवडिलांच्या विरुद्ध जाऊन लग्न करतात आणि विरुद्ध जाऊन लग्न केल्यानंतर जेव्हा आईवडिलांचं मुलांवरती प्रेम असतं, सो मुलांचं आईवडिलांवरती प्रेम असतं आणि कधी कधी त्या प्रेमामुळे आईवडिलांचा राग कुठे विरघळून जातो हे कळतच नाही आणि मग तेच रिलेशनशिप ॲक्सेप्ट केलं जातं आणि त्याच नातवंडांना आईवडील खेळवतात. सो प्रेम ही भावना इतकी चांगली आहे ना आणि इतकी प्युअर आहे ना की ती जगातली कितीही मोठी प्रॉब्लेम असेल ना, त्या प्रॉब्लेमला चुटकी दरशी सॉल्व करू शकते. सो म्हणून प्रेमाला आपल्याला नेहमी आपल्या आयुष्यामध्ये इम्पॉर्टन्स द्यायचं आहे. तुम्हाला तुमचं नेचर प्रेमच बनवायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की मॅम मी जर सगळ्यांवरतीच प्रेम करायला लागलो तर सगळे मला हलक्यात घेतील. घेऊ दे की, सगळ्यात इम्पॉर्टंट देव आहे ह्या जगामध्ये आणि तुमची फ्रिक्वेन्सी आहे. आणि जेव्हा तुमची फ्रिक्वेन्सी चांगली होते ना, तेव्हा सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली बदलायला लागतात. सो मॅनिफेस्टेशन्स मनाने होत नाही, ते हृदयातून होत असतात. सो जेव्हा तुम्ही प्रेमाच्या अवस्थेत असता ना, तेव्हा तुम्ही थेट युनिव्हर्सशी कनेक्शन करत असता. सो तुमचं जे काही मॅनिफेस्टेशन आहे ते फास्ट होणार आहे. आणि तुम्ही जेव्हा प्रेम बनता तेव्हा तुम्ही दैवी ऊर्जा बनता, म्हणजे तुम्ही देव होता. कारण तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शन जर खरोखर वापरायचं असेल ना, तर तुम्हाला देव बनावं लागेल आणि त्या ऊर्जेने तुम्ही देव बनता. सो जे तुम्ही तुमच्या लाईफमध्ये मॅनिफेस्ट करायला तुम्हाला तुमची इच्छा आहे की मी मॅनिफेस्ट करावं, सो ते मॅनिफेस्ट करण्यासाठी प्रेमच तुम्हाला एक ऊर्जा देतो. सो प्लीज आयुष्यात सगळ्यांवरती प्रेम करा, कोणाबद्दलच द्वेष ठेवू नका, कारण सगळं इथेच राहणार आहे आणि आपण जेव्हा वरती जाणार आहोत तेव्हा आपल्यासोबत फक्त चांगली कर्म जाणार आहेत. सो एखादा व्यक्ती जेव्हा तुमच्याशी वाईट वागतो आणि तरीसुद्धा तुम्ही त्याच्याशी चांगले वागता, तर हे सगळं कर्म देव बघत असतो. सो कधीच घाबरू नका आणि प्रेम करायला कधीच विसरू नका, कारण प्रेम ही खूप प्युअर भावना आहे. सो मी सकाळपासून <laughs> खूप बिझी होते, आज मी जेवलीसुद्धा नाही आहे. आता ऑलमोस्ट पावणे सात वाजायला आलेत. सो खूप चांगली एनर्जी आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत पाठवते आहे. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की प्रेम म्हणजे तुमचं नाव असायला हवं. म्हणजे देव देवानी कसं माणसाला बनवलं तेव्हा त्यांनी प्रेम टाकलं त्याच्यामध्ये. पण जसं आपण या समाजात आलो, लोकांमध्ये राहायला लागलो, तर आपली रिप्रोग्रामिंग बदलत गेली. घरातल्यांचे प्रॉब्लेम्स, त्यांची भांडणं, आजूबाजूवाल्यांच्या गोष्टी, लोकांनी आपल्याला केलेले इन्सल्ट, ह्या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी ह्या सगळ्या भावनांना हरवून गेल्यात. सो आता तुम्हाला आत्मग्लानीतून बाहेर यायचं आहे. स्वतःला कधीच कमी समजू नका, कारण तुम्ही काहीतरी आहात म्हणून तुम्ही या व्हिडिओपर्यंत पोहोचू शकलात, तुम्ही माझ्या एनर्जीशी कनेक्ट होऊ शकलात. मी सुद्धा कधीतरी ह्या एनर्जीशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करत होती, पण मी नेहमी सगळ्यांवरती प्रेम केलं, त्यामुळे आज कदाचित मी इथे पोहोचू शकली. सो जेव्हा तुम्ही सगळ्यांवर प्रेम करता ना, तेव्हा सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली बदलतात. सो आमिर खानचं जे पाणी फाउंडेशन होतं त्याच्यामध्ये मी एक सॉन्ग ऐकलं होतं. त्या सॉन्गनी माझ्या मनामध्ये इतकं घर केलं आहे ना, आणि मला खरंच ते गाणं प्रचंड आवडतं की म्हणजे हीच आमुची प्रार्थना आणि हेच आमुचे मागणे, माणसानी माणसाशी माणसा सम वागणे. सो I know माझा आवाज इतका काही छान नाही आहे, पण मी मानते माझा आवाज खूप छान आहे, कारण आपण जे मानतो तेच होतं. सो मला फक्त ह्या गाण्यातून तुम्हाला हेच सांगायचं आहे की जेव्हा प्रत्येक माणूस एकमेकांवर प्रेम करायला लागेल तेव्हा हे जग, ही पृथ्वी राहण्यासाठी सगळ्यात बेस्ट जागा होणार आहे. सो आता तुम्ही म्हणाल मॅम हे पॉसिबलच नाही आहे, कितीतरी वाईट लोकं या जगामध्ये राहतात, जरी आपण बदललो तर ते थोडी बदलणार आहेत. पण आधी सुरुवात तर तुमच्यापासून करा. कारण जेव्हा एखादं रॉकेट बनलं होतं, एखादं एरोप्लेन बनलं होतं, तेव्हा त्यांनासुद्धा नव्हतं वाटलं की पुढे जाऊन हे इन्व्हेन्शन इतकं मोठं होईल आणि एरोप्लेनमध्ये बसणं एकदम नॉर्मल होऊन जाईल. पण आज स्वप्न आपण ते जगतोय ना, सो आज आपण एका नव्या जगाची कल्पना करूया. आणि तसंही आता गोल्डन एज सुरू झालेलं आहे. सो ही जी टीचिंग मी तुम्हाला देते ही सगळी बेसिक टीचिंग आहे. सध्या एनर्जी खूप शिफ्ट झालेली आहे. आफ्टर कोविड पृथ्वी एका थर्ड डायमेन्शनमध्ये शिफ्ट होतीये. सो आत्ता येणाऱ्या युगामध्ये आपण एक नवीन नवीन युग बघणार आहोत आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की ते युग कुठलं आहे. सो आत्तापासून जे आपण स्वप्न बघू ना, ते आत्ता जरी इम्पॉसिबल वाटत असलं ना, जसं मोबाईल एक वेळेला लोकांसाठी इम्पॉसिबल होता, पण आज त्याच मोबाईलवरती तुम्ही माझा व्हिडिओ बघताय. सो त्याचप्रमाणे आज आपण जे स्वप्न बघतोय ना एकत्र मिळून, ते जरी इम्पॉसिबल वाटत असलं तरी आपण ते घडवून आणायचं आहे. पण त्याची सुरुवात आपण नेहमी आपल्यापासून करायची आहे. सो सगळ्यांवरती प्रेम करा, सर्व प्राणी, सर्व जीव, सगळ्यांवरती प्रेम करायचं आहे तुम्हाला, सगळ्यांवरती प्रेमात जगा. कारण देव म्हणजे प्रेम आणि प्रेम म्हणजे देव. सो तुमचा प्रत्येक विचार, शब्द आणि कृती प्रेमातूनच निर्माण करा. कारण तुमचं वास्तव्य म्हणजे तुमचं जे लाईफ आहे, रियालिटी आहे, ते तुमचं तेच क्रिएट करत असतं. सो जे तुम्ही देता तेच तुम्हाला परत भरभरून हजार पटीने भेटतं. सो जर तुम्ही आजपासून सगळ्यांना प्रेम दिलं तर तुमच्याकडे ते भरभरून परत येणार आहे. सो प्रेम द्या, प्रेम अनुभवा आणि प्रेम व्हा, हेच सत्य आहे. शांतता आणि समृद्धीचं दार म्हणजे फक्त प्रेम आहे. सो माझी कळकळून विनंती आहे सगळ्यांना, तुमच्याशी कोणी कितीही वाईट वागत असलं तरी तुम्ही त्यांना प्रेम द्या. सो हा कधीच विचार करू नका की तो माझ्याशी वाईट वागतोय, मी का त्याच्याशी चांगलं वागू. सो तो जे वागतोय ते त्याचं कर्म आहे, तुम्ही जे वागताय ते तुमचं कर्म आहे. आणि मी ऑलरेडी तुम्हाला सांगितले, कोणी या जगामध्ये वाईट नसतं. त्यांच्या ठिकाणी ते बरोबर असतात, आपल्या ठिकाणी आपण बरोबर असतो. फक्त प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. सो कधीच ह्या टीचिंगला विसरू नका, कारण ही सगळ्यात इम्पॉर्टंट टीचिंग आहे. आणि मला माझे सगळे फ्रेंड्स म्हणतात की तुला कधीच कोणाचा का राग येत नाही, तुझ्याशी लोक वाईट वागले तरी तू विसरून जातेस. पण म्हणूनच मी सगळ्यात सुखी आहे, कारण आपण जेव्हा त्यांना आपल्या थर्ड I चक्रामध्ये घेतो आणि आपण त्याच गोष्टी घेऊन बसतो ना, सो त्यांचं कधीच नुकसान होत नसतं. ते त्यांच्या घरी मस्त छान सुखात असतात आणि आपण आपल्या आयुष्याची वाट लावून घेत असतो त्यांच्याबद्दल विचार करून. म्हणून कधी कोणाला तुमच्या डोक्यात ठेवू नका, त्यांना तुमच्या मनात ठेवा. प्रेम प्रेम द्या, माफ करा, कारण माफ करणं ही सगळ्यात मोठी पॉझिटिव्ह एनर्जी आहे. आणि मी आहे तुमची स्पिरिच्युअल फ्रेंड सोनाली. जर तुम्ही हा व्हिडिओ आतापर्यंत बघितलाय तर कमेंट करायला विसरू नका. चॅनलला जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. marathi चॅनल आहे, तुमचं चॅनल आहे, ह्याला सपोर्ट करा. सो उद्या पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.